नाही, मागच्या वेळी आपण निर्णय घेतला, परंतु आता शेवटी ते इकडं राहिले असते बरं झालं असतं असा विषय अनेकांनी मध्ये बोलले, परंतु आता शेवटी विचाराची लढाई आहे आणि या विचाराच्या लढाईमध्ये आता शाहू महाराजांच्या बरोबरीनं हा जिल्हा संपूर्ण एक विचारानं येतोय. मागचं काय झालं त्याच्यापेक्षा आता पुढची दिशा या जिल्ह्याची विकसनशील दिशा ही घेऊन जाण्याचा प्रयत्न आमचा असणार. सगळीकडंच काँग्रेसचं वातावरण चांगलं आहे. लोकांची इच्छा होती, आप्पी पाटलांची देखील सगळ्या कार्यकर्त्यांची इच्छा होती की आमच्याबरोबर त्यांनी सक्रिय व्हायचं, परंतु निर्णय घेत असताना आज एका विशिष्ट वळणावर त्यांनी निर्णय घेतला. ज्यावेळी या महाराष्ट्रामध्ये एक विचाराची लढाई चालू आहे, शाहू महाराज उमेदवार आहेत, अशावेळी निर्णय घेणं मला वाटतं एक मोठं काम त्यांनी केलेलं आहे, कारण की या विचाराच्या लढाईमध्ये माझाही सिंहाचा वाटा असला पाहिजे अशी त्यांची भूमिका आहे. ज्यांनी मागच्या वेळी विधानसभेची निवडणूक लढवली होती आणि तब्बल 44,000 मतं ही चंदगडमध्ये घेतली होती, असे एक नेते आज पूर्णपणे श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांच्या पाठिंबा देण्याची भूमिका त्यांनी त्या ठिकाणी स्वीकारलेली आहे. आम्ही त्यांचे स्वागत या ठिकाणी केलेलं आहे. निश्चितपणे चंदगड विधानसभा मतदारसंघामध्ये आम्हाला त्यांच्या माध्यमातून चांगलं बळ मिळेल. आधीचे गट आणि आत्ता नवीन आलेले आप्पी पाटील यांच्या माध्यमातून चंदगडमध्ये किमान 50-60 हजारचं मताधिक्य मिळेल असे आम्हाला खात्री.
चंदगड विधानसभा मतदारसंघातून आमच्या तालुक्यातील बंटी साहेबांना मानणारा फार मोठा गट आहे. चंदगडचे नेते गोपाळराव पाटील साहेब, माजी जिल्हा परिषद सदस्य विलास पाटील, मोगन साहेब, स्वामी आणि गडहिंग्लज आजरा चंदगड तालुक्यातील काँग्रेसवर प्रेम करणारे, बंटी पाटील साहेबांच्यावर प्रेम करणारे विद्याधर गुढे, सोमनाथ आरबोळे, बेडेकर वहिनी आणि जयवंतराव शिंपी ह्या सर्व गुराडे सर ही जी जुनी बंटी साहेबांची नेते आहेत, त्या नेते खरंच आपल्या चंदगड विधानसभाचे आमचे माजी आमदार आदरणीय आईसाहेब कोटेकर, नंदाताई बाबुळकर हे देखील ह्या निवडणुकीमध्ये आपल्या या mahavikasaghadi मध्ये सामील आहेत. शिवसेनेचे शिंत्रे सर, आम्ही सर्व एकत्रित बसून आपण चंदगड विधानसभा मतदारसंघातून शाहू महाराजांना बंटी पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली ह्या उमेदवाराला प्रचंड मताधिकाने निवडून देण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करतो.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.